लाडके खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, कोकण विभागाचे माजी आयुक्त प्रभाकररावजी देशमुख साहेब या सर्वच मान्यवर मंडळींच्या हस्ते अभयदादांच्या उपस्थितीमध्ये ही
गोविंद तात्या पवार, गोविंद तात्या पवार यांचाही
उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत यांची या सातारा जिल्ह्यातच आज माण तालुक्यात कुस्ती लागते भव्य दिव्य कुस्ती मैदानात.
कुस्ती लावली जाते. मान देशाचं ऐतिहासिक मैदान, ऐतिहासिक मैदानामध्ये ऐतिहासिक कुस्ती.
आणि संदीप राष्ट्रीय विजेता
भाऊ सर
आणि पंच
असा सामना
मंडळी,
म्हणून शहाजी पवार नाना भोसले व्यायामशाळेचे ते वस्ताद आहेत.
चालू होतो. सादिक यांचा सत्कार राहिलेला आहे.
पारगावकर त्या
आज आपल्या वरकुटे मलवडी गावामध्ये एक ऐतिहासिक मैदान अभयदादा जगताप यांनी भरवलेलं आहे आणि खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचाही आज भव्य नागरी सत्कार या मैदानाच्या निमित्तानं इथं संपन्न होतोय.
या ठिकाणी आमचे गुरुवर्य गोविंद पवार तात्यांचा सन्मान.
याच निमित्तानं इथं उभं असलेले आदरणीय प्रभाकररावजी देशमुख साहेब, आदरणीय अभयदादा जगताप, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून आलेले नामवंत मल्ल, कुस्ती शौकीन, आपण सर्वजण, सर्व पत्रकार बांधव, मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या वतीनं, वरकुटे पंचक्रोशीच्या वतीनं अभय सिंह दादा जगताप यांनी एवढं मोठं मैदान या परिसरामध्ये आपल्या गावामध्ये घेतलं. मी आपल्या सगळ्या पंचक्रोशीच्या वतीनं आदरणीय अभय सिंह जगताप यांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून त्यांचं धन्यवाद मानतो. आणि आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील भैयासाहेब, आपण या आमच्या पंचक्रोशीमध्ये आला, खासदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदा येत आहे, तर मी मनापासून आपलं स्वागत करतो आणि अभयदादांचंही मनापासून कौतुक करतो. मोहिते पाटील घराण्याचा सगळा इतिहास कुस्तीमध्ये पण असेल आणि राजकीय क्षेत्रामध्ये पण असेल, ज्यावेळी मोहिते पाटील कुटुंब ठरवतं त्यावेळी पुढचा पैलवान चितपट केल्याशिवाय राहत नाही. हा इतिहास पुन्हा एकदा तुम्ही दोहरून दाखवला, त्याबद्दल पुन्हा एकदा आदरणीय धैर्यशील भैयांचं इथं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वागत आणि धन्यवाद मानतो आणि थांबतो.
जबरदस्त कब्जा घेतला किरण भगतनं.
अभयसिंह दादांचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो आणि थांबतो.
आपण पब्लिक बघूयात.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
रात्रीच्या ठीक
किरण भगत
धन्यवाद अनिल भाऊ.
साडे दहा वाजलेले आहेत
पटू मजबूत केलेला आहे.
यानंतर जे तुमच्या आमच्याशी बोलतायत, ज्यांनी राष्ट्रीय जंगी कुस्त्यांचं मैदान घेतलं आणि मान देशातील एक ऐतिहासिक मैदान ठरतंय, अनेक मल्लांना या ठिकाणी उपस्थित केलं, अनेक आजी माजी मल्लांचा सन्मान घेतला, अनेक सर्वसामान्य जनता जनार्दनाचा सन्मान या ठिकाणी केला, ते तुमच्या आमच्या सर्वांचे माढा लोकसभा मतदारसंघाचे नेते, खटाव माण तालुक्याचे आपले नेते आदरणीय अभयसिंह दादा जगताप साहेब बोलताय.
आणि साडे दहा वाजता जबरदस्त एक चाक आणि एक चाक डावावरती किरण भगत विजयी
एकच्या डावावरती किरण
आणि
झाला.
भगत विजयी.
किरण भगत.
पत्रकार मित्र लिहून घ्या, एकच्या डावावरती किरण भगत विजय.
किरण भगतनं कुस्ती मारली अभयदादांचं मनोगत या ठिकाणी संपन्न होईल आता. किरण भगतचा विजय आणि अभयदादांचं मनोगत.
महेंद्र गायकवाड मला रफी कलाते.
पैलवान हो, हॅलो, ऐका, आपल्या सर्वांची बोल.